नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पुण्यातून एक अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका भरधाव आयशर ट्रकनं मॅक्स ऑटोला भीषण धडक दिल्याची घटना घडली आहे. ही धडक इतकी भीषण होती की मॅक्स ऑटो अक्षरशः हवेत उडाली होती आणि समोरच उभ्या असलेल्या STवर धडकली. या भीषण अपघातामध्ये आता 9 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 7 जण गंभीररित्या जखमी झालेत. या घटनेनंतर आरोपी आयशर ट्रक चालक फरार झालाय. पोलीस या आरोपीचा शोध घेत आहेत. दरम्यान या घटनेची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली असून मृतांना 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. पुणे - नाशिक महामार्गावरील नारायणगाव जवळ आज सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेमध्ये आयशर टेम्पो, प्रवासी वाहतूक करणारी मक्झिमो गाडी आणि STमध्ये विचित्र अपघात झालाय. यामध्ये 9 जण ठार झाले असून 7 जण गंभीर जखमी झालेत. खरं तर या घटनेतील ST bus brake fail झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला उभी होती. त्याचवेळी त्याच्या मागून प्रवाशांची वाहतूक करणारी एक मॅक्स ऑटो येत होती. या मॅक्स ऑटोच्या मागून येणाऱ्या एका भरधाव आयशर ट्रकनं मॅक्स ऑटोला धडक दिली होती. ही धडक इतकी भीषण होती की मॅक्स ऑटो अक्षरशः हवेत उडून थेट उभ्या असलेल्या बसवर धडकली होती. घडलेल्या या घटनेमुळे महामार्गावर खळबळ माजली. आयशर आणि बसच्या मध्ये मॅक्झिमा गाडीचा चक्काचूर झाला आणि त्यामधील 11 प्रवाशांमधील 9 जणांचा मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर तात्काळ नागरिकांनी धाव घेऊन रुग्णांना दवाखान्यात दाखल केलंय. सध्या जखमींवर उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमध्ये आयशर टेम्पो हा ओव्हरटेकच्या प्रयत्नामध्ये असताना त्याची धडक मॅक्झिमो गाडीला लागल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगताय. या घटनेनंतर महामार्गावर मोठी खळबळ उडाली आहे. तसेच घटनेनंतर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. मात्र वाहने हटवून वाहतुकीला मार्ग मोकळा करून देण्यात आला आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, नारायणगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.